तर बघू शकता मित्रांनो, आपलं रेड थ्रीचं बियाणं आहे, दादांचा माल आहे. तर हे दादा आहे आपले, पिळकोसचे आहे ना दादा? पिळकोसचे आहे दादा. तर बघू शकता असा माल आहे त्यांचा. याचं बियाणं कोणतं आहे?
Red three.
Red थ्रीचं बियाणं आहे.
राष्ट्रीय बागवानी बोर्ड रेड थ्री.
तर असा. आणि भाव काय गेला याचा? भाव काय गेला? 1800 रुपये भाव गेला. बघू शकता, 1800 रुपये. तर बघू शकता मित्रांनो, 1800 रुपये भाव गेला. चला आता पुढचं ट्रॅक्टर बघू पटापट. आणि तुमचं ट्रॅक्टर आहे काय? तुमचं आहे? कोणाचं? तुमचं आहे का हो दादा? आहे तुमचं आहे? काय भाव गेला? 1465. कुठला कांदा आहे? कांदा किकवारी, जोरण किकवारीचा कांदा आहे मित्रांनो. 1400 रुपये भाव गेला. तर लगेच पुढचं ट्रॅक्टर बघू मित्रांनो. तर असा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेला रे? काय भाव गेला? 855, 855. तर बघू शकता 855 रुपये. आणि कुठला माल आहे? किकवारी, जोरण किकवारीचाच माल आहे. 855 रुपये भाव गेला. काय भाव गेला? 1450. बघू शकता मित्रांनो, थोडा फिकट कलरचा माल आहे, पण दादांना विचारू काय भाव गेला हा? 1450. कुठला माल आहे? किकवारी. तर बघू शकता मित्रांनो, लाईनशीर जोरण किकवारीचे माल आहे आपल्याकडे. 1450 रुपये भाव गेला. काय भाव गेला बाबा?
1500.
कुठला माल आहे हा? आपण किकवारीचाच आहे. तर हा असा माल आहे मित्रांनो, कांदा 1500 रुपये भाव गेला, 1500 रुपये. हा पण किकवारीचा माल आहे, 1500 रुपये. 1470 रुपये भाव गेला सगळं सगळे. 850. कुठला कांदा आहे? कुठला? कळवण, केळवण का कळवण? 870. तर दादा काय भाव गेला कांदा?
1310.
1310. कुठला कांदा आहे?
भौर भौर.
बौर, देवळ्याजवळच बौरचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. हा. काय भाव गेला हा?
1310 रुपये.
1310 रुपये, 1310 रुपये भाव गेला. आला आला. तर दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलोय मित्रांनो. कांदा क्वालिटी एक नंबर आहे, बघू शकता कांदा क्वालिटी कशी आहे. तर कुठला कांदा आहे मित्र? कुठला? हिंगळवाडी. हिंगळवाडीचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता शेतकरी मित्रांनो. आणि याचं बियाणं कोणतं आहे? हा, त्यांना लक्षात नाही आहे बियाणं कोणतं आहे, पण 1470, 1470 रुपये बियाणं. बियाणं माहीत नाही मित्रांनो कोणतं आहे. हा किती? 1500, 1500 रुपये गेला मित्रांनो हा.
याचं का कोण आहे? यांचाच कांदा आहे. किती? 1800. कुठला कांदा आहे हा? रवळजी. रवळजीचा कांदा आहे मित्रांनो हे शेतकरी. तर हे दादा शेतकरी. तर बघू शकता कांदा 1800 रुपये फिक्स. 1800च घ्या. तर मित्रांनो, 1800 नाही, 1505 रुपये गेलाय. 1505 रुपये. 1380. बघू शकता मित्रांनो, 1380 रुपये भाव गेला. काय भाव गेला दादा?
1520.
1520. कुठला कांदा आहे? कंदाने. कंदानेचे दादा. 1520 रुपये भाव गेला कंदाने. काय भाव गेला हो दादा? 1465. 1465. 1465 रुपये गेलाय मित्रांनो, बघू शकता. 1465 रुपये. नवीन मार्केट. कुठला कांदा आहे पण? मोगबनगी. हा, मोगबनगीचा कांदा. तर बघू शकता मित्रांनो, कांदा कसा आहे, एकदम साईजमध्ये माल आहे. तर हे दादा आहे शेतकरी. कुठले आहे तुम्ही? मोगबनगीचे आहे ते. तर बघू शकता. आता विचारू काय भाव गेला. भाव काय गेला? 1825. 1825 रुपये भाव गेला. आणि याचं बियाणं कोणतं आहे? गजाननचं बियाणं आहे. तर गजाननचं बियाणं आहे मित्रांनो. 1825 रुपये भाव गेला. कुठला कांदा आहे? कांदा कोणत्या गावाचा आहे? मोगबनगी. तर बघू शकता मित्रांनो, मोगबनगीचाच कांदा आहे शेतकरी बंधूंनो. कांदा क्वालिटी अशी त्यांची, अशा पद्धतीने कांदा आहे मीडियम साईजमध्ये. आणि याचं बियाणं कोणतं होतं? सिमेंजा. सिमेंजाचं बियाणं आहे. 1700 किती गेला? 1700 1750.
50.
1750 रुपये.
1360.
1360. कुठला आहे कांदा? भेंडीचा कांदा आहे का? 1360 रुपये गेला आहे, बघू शकता. तर हे भाऊ आपले कांदे बरोबर राहिले, बघू शकता. काय काय भाव गेला? काय भाव घ्या आहे? 700. 700 रुपये गेले गोल. 700 रुपये गेले मित्रांनो. काय भाव गेला हा?
1475.
तुमचा कांदा आहे का? कुठला आहे?
कळवण.
तर हे दादा आहे शेतकरी बंधू आपल्याला भेटले. तर त्यांचा असा कांदा आहे, बघू शकता तुम्ही. कांद्याचा कलर वगैरे बघू शकता. आणि काय भाव गेला? 1455, 75, 1475. 1475 रुपये भाव गेला. कळवणचा कांदा आहे मित्रांनो आपला. तर हे शेतकरी दादा आहे. 1475 रुपये. 1475. तर दुसरं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता. 1475 रुपये गेला आहे हा पण. कुठला कांदा? बौरचा कांदा आहे मित्रांनो, देवळ्याजवळचं बौर. 1475 रुपये. तुमचा काय भाव गेला? कुठला कांदा आहे? विसापूर. काय भाव गेला? 910. बघू शकता मित्रांनो, 910 रुपये गेला. गोल्टी 910 रुपये गेला. काय भाव गेला? 1500. 1500. अरे दादा आहे आपले. कुठले आहे दा?
कळवण खुर्द. धाकटी कळवण आहे का? धाकटी कळवणचे. हे बघू शकता कांदा 14 किती गेला?
1500.
1500, 1500 रुपये गेला.
चॅनलचं नाव काय?
तर बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलो आहे आपण. यांचा कांदा आपण बघू आणि शेतकऱ्याला विचारू काय भाव गेला. कुठले दादा तुम्ही? कळवण खुर्दचे येते. तर बघू शकता. आणि काय भाव गेला कांदा? 1500 रुपये. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती बियाणे मित्रांनो, बघू शकता. काय 1500 रुपये भाव गेला, 1500 रुपये. 1380. कुठला आहे कांदा? बौरचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. 1380 रुपये गेला. असा कांदा, अशी आहे कांद्याची क्वालिटी. मुळं बघू शकता तुम्ही आणि कापलेला वगैरे सगळं. 1380 ना? 1380 रुपये. तर आपण आलो मित्रांनो दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ. कांदा बघू शकता तुम्ही कसा आहे. असा कांदा तुमचा आहे का? कुठले आहे तुम्ही? नाकोड्याचे शेतकरी मित्रांनो, बघू शकता. आणि याचा भाव काय गेला?
1500.
1500 रुपये. बियाणं कोणतं होतं याचं?
हे रेड 3.
रेड थ्रीचं बियाणं आहे मित्रांनो, बघू शकता. आणि असा कांदा आहे त्यांचा. रेड थ्रीचं बियाणं 1500 रुपये ना? 1500 ना?
1500.
1500 रुपये गेला भाव.